असं वाटत पण आपल्यावर आरोप केला जातो की आपण सत्यचा वापर गैरवापर करून आपण दहशत तसं नाही मुळात अकलूज कराना माळशिरोज तालुक्यातल्या जनतेला माहिती आहे राम सातपुतीने कधी बँक बुडवलेली नाहीये राम सातपुतेने कधी लोकांच्या जमिनी हललेल्या नाही आहेत राम सातपुतेने कधी कुणाला धमकी दिलेली नाहीये मी अक्रुज मधल्या जनतेचे ऑपरेशन केलेत अकोलूज मध्ये त्या ठिकाणी निधी ज्या टाकलेत बायपास ची जी लाईट लागलेली आहे तो मी निधी टाकलेला अडीच कोटी रुपयाचा अकलूजमध्ये या ठिकाणी येत्या काळात शंभर बेडचं हॉस्पिटल असावं अकलूज मधल्या गोरगरीब मुलांसाठी एमपीसी स्पर्धा परीक्षा केंद्र असावं अकलूज मधल्या महिलांना हातांना रोजगार असावं म्हणून या ठिकाणी भाजपचं सरकार गल्लीपासून दिल्लीपर्यंत आहे म्हणून इथला नगराध्यक्ष भाजपचा झाला पाहिजे अकलूदच्या जनतेला मी एकदा पुन्हा आवाहन करतो आपण कुणाला मतदान केलं हे कुणालाच कळत नाही त्याच्यामुळे यांची दहशत जी आहे याला भीक न घालता आपण अकलूतच्या विकासासाठी मतदान करावं भारतीय जनता पार्टीने अकलूच्या विकासासाठी या ठिकाणी खुलं टाकलेल्या आहेत तुम्ही त्या स्वीकारावेत अशी विनंती अकलूच्या जनतेला करतो आणि थांबतो धन्यवाद नाही ईडीचा ईडीचा आणि इन्कम टॅक्सचा वापर केला असता धैर्यशील मोहिते पाटील बाहेर असते का आता मुळात हे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की ज्यांनी ज्यांनी ज्या पद्धतीने ज्या पद्धतीने या ठिकाणी अत्याचार इथल्या लोकांवरती केलेले आहेत त्याच सगळ्याच उत्तर अकलूची जनता देणार आहे ईडी सीबीआय गाड्या घोड्या हे सगळं सगळं निघेल काळजी करू नका मी डिफेंडर ओपन घेऊन फिरतोय यांची मर्सिडीज पुण्यामध्ये लावून ठेवली त्या ठिकाणी बाळदाची बीएमडब्ल्यू पुण्यामध्ये लावून ठेवली धर्शील मोहिते पाटलाची मर्सिडीज तिकडे लावून ठेवली त्याच्यामुळे काळजी करायचं कारण नाही माझी मिसेसची आय टी कंपनी आहे आणि मी ताकदीने ओपन फिरतोय लपून थोडी वापरतोय तर पुण्यामध्ये वेगळं काय मला दुसरी गाडी थोडी वापरतोय माझी माझी गाडी मी सगळीकडे तीच असते त्याच्यामुळे काळजी करायचं कारण नाही मुळात ही विकृत प्रवृत्ती आहे एक सेफ गाडी त्या ठिकाणी असली पाहिजे त्याच्यामुळे डिफेंडर वापरतो भविष्यात त्या ठिकाणी आपल्याला दिसेल मी काय लपून गाड्या हो थोडे वापरतो थो। त्याच्यामुळे असले फालतू आरोप लावण्यापेक्षा अकुलूज मध्ये यांनी लोकांच्या बंदुकीच्या गोळ्याची भीती दाखवून धमकावून लोकांच्या जमिनी बळकवल्या या मुद्द्यावरती बोलावं त्यांनी सुमित्रा पतसंस्था बाळदादांनी बुडवली का नाही अकुलुजकरांनी सांगावं धैर्यशील मोहिते पाटलांनी विजय मल्टीस्टेट गोरगरिबानी कुणी मुलीच्या लग्नासाठी पैसे ठेवले कुणी आयुष्याची पेन्शन जे पैसे भेटले ते सगळे त्याच्यामध्ये ठेवले ते, ते बुडवले लोक पैसे मागायला गेल्यानंतर त्या ठिकाणी ज्या पद्धतीने दमाची भाषा धैर्यशील मोहिते पाटील आणि त्यांच्या गुंडांनी केली त्याला उत्तर आकलूची जनता देईल हा मला विश्वास आहे पाटलांनी कधी कुणाच्या बँका बुडवल्या नाही पतसंस्था लोबडवून खाल्ल्या नाही माने पाटलांनी कधी कुणाच्या जमिनी लाटल्या नाही माने पाटील भारतीय जनता पार्टीचे मंडळाध्यक्ष येतं त्यामुळे या ठिकाणी मी असेल देवेंद्रजी असतील सगळे पूर्ण पार्टी या ठिकाणी पूजाताईंच्या मागे ताकदीने उभा आहे आणि मधल्या जनतेला एक दहशतमुक्त वातावरण पाहिजे मधल्या जनतेला या ठिकाणी इथल्या जनतेवरचे अत्याचार धैर्यशील मोहिते पाटील आणि त्यांच्या टोळीने केलेले आहेत त्याच्याविरोधात हा आजचा हा आक्रोश आहे आणि त्यामुळे आपल्याला निकालात दिसेल की येत्या तीन तारखेला पूजाताई कोथमिरे अकलूजच्या नगराध्यक्ष होतील आणि मोठ्या मताधिक्याने भारतीय जनताचा जनता पार्टीचा उमेदवार म्हणून ते निवडून येतील या अकलूज शहराचा विकास झाला पाहिजे मध्ये त्या ठिकाणी चांगले रस्ते झाले पाहिजे मध्ये गार्डन झाले पाहिजे अक्रूजमध्ये एम पी एस सीच्या मुलांना त्या ठिकाणी चांगली स्पर्धा परीक्षा केंद्र झालं पाहिजे मधल्या महिलांना त्या ठिकाणी महिला रोजगारासाठी काहीतरी उद्योग आले पाहिजे याच्यासाठी एक सुशिक्षित उच्च शिक्षित एम कॉम एक उमेदवार आमच्याकडे आहेत एक सामान्य परिवारातून पुढं आलेल्या उमेदवार आहेत कुठली घरानेशाही नाही आहे त्यामुळे त्यांना नगराध्यक्ष केल्यानंतर अकलूजमध्ये विकासाची पाठ नक्की फुलेल आणि अकलूजचा सर्वांगीण विकास होईल अकलूजची सामान्य जनता जी दहशत आहे त्यांची दहशत संपवण्यासाठी या ठिकाणी देवेंद्रजी फडणवीस साहेबाने पूजाताईंना आशीर्वाद दिला आज प्रदेशमधून त्यांचं नाव डिक्लेअर झालंय भारतीय जनता पार्टी महायुतीच्या नगराध्यक्ष म्हणून मला विश्वासाने सांगायचं आहे की अकलूजच्या जनतेने या ठिकाणी यांची दहशत मोडून काढण्यासाठी एक लढवाया कार्यकर्ता माझ्या रूपाने भारतीय जनता पार्टीने या तालुक्याला दिलेला आहे तुम्ही सगळ्यांना आशीर्वाद द्या मी विश्वासाने सांगतो आज इतक्या व्यापाऱ्याला जर एखादी गाडी घ्यायची असेल मागडी तर ते घेऊ शकत नाही कारण या ठिकाणी यांची दहशत आहे एखाद्या व्यापाऱ्याला चांगलं जर घर बांधायचं असेल तर यांची त्या ठिकाणी अडचण आहे एखाद्याला जर, जर मोकळा उद्योग काही करायचा असेल यांचा शिवशंकर बाजार चालावा म्हणून त्या ठिकाणी मधला एखादा व्यापारी चांगला उद्योग टाकू शकत नाही मोठा बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना दिली त्या घटनेच्या मुळे आज खर तर अशा अर्थानं संधी या ठिकाणी त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाने दिलेली आहे मी खरंतर भाऊंच या ठिकाणी तर आभार मानतो की त्यांनी या नगराध्यक्ष पदासाठी अगदी कारण तसं पाहिलं तर केवळ आमचं फार कमी मतदान या ठिकाणी या समाजाचं आहे परंतु बाबासाहेबांनी दिलेल्या घटनेमुळं आज सर्वसामान्य माणूससुद्धा नगराध्यक्षपदी जाऊ शकतो आणि हा नगरा नगराध्यक्ष जो होणार आहे तो खऱ्या अर्थानं या ठिकाणी या शहराचं प्रतिनिधित्व करणार आहे हे मात्र मी जा, जा आड़ी है। जे है। या ठिकाणी निश्चितपणे सांगतो सर्वसामान्याच्या सोडवण्याचा प्रयत्न या माध्यमातून निश्चितपणे केला जाईल आणि खऱ्या अर्थानं सुंदर आखलूच आणि स्वच्छ आखलूच अशा प्रकारचं काम घेऊन ही सगळी टीम आदरणीय रामभाऊ सातपुते साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी पुढे जाणार आहे ही अक्रूज ही ग्रामपंचायत आशिया खंडात क्रमांक ची ग्रामपंचायत राहिलेली आहे काय आपल्यासाठी आपलं अक्रूजसाठी विजन काय असतं अक्रूजसाठी माझं विजन आशिया खंडातली नगर परिषद अकलूजला हा अवॉर्ड भेटावा त्यासाठी मी यशस्वी म्हणजे प्रयत्न करत राहील सगळ्या मूलभूत सोयी सुविधा स्वच्छतेचा प्रश्न आरोग्याचा प्रश्न शिक्षण युवा पिढीसाठी आपल्या शासनाच्या काही सेवा येतात त्या राबवण्यासाठी मी खूप प्रयत्नशील राहील काय कमी आहे अकलूजमध्ये काय कमी आहे असं आपल्याला वाटतं अकलूजमध्ये स्वच्छतेचा प्रश्न आहे रस्त्यांचा प्रश्न आहे युवा पिढीला काहीतरी करण्याची संधी शासनाकडून खूप सोयी सुविधा येत आहे त्या पूर त्या त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं मी माध्यम बने आपल्या आपण नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आता अजून काय अजून नवीन नवीन काय मध्ये अपडेट करावा आपल्याला वाटतं नवनवीन अपडेट म्हणजे लहान जी छोटी मुलं आहेत कुपोषित बाळ आहेत त्यांच्यासाठी तर मी जास्त प्रयत्नशील राहील गोरगरीब जनता आहे महिला ज्या महिला आहेत की ज्यांना रोजगार नाही आहेत त्यांना बचत गटाच्या माध्यमातून शासनाच्या काही योजना येतात त्याच्यामधून त्यांना रोजगार प्राप्त करून देईल